शिवाजी महाराजांचे किल्ले हे महाराष्ट्राला लाभलेलं अद्वितीय असं वरदान आहे. परंतु या किल्ले पाहण्याचं सुद्धा एक शास्त्र आहे. किल्ले कसे पाहावेत? खरं म्हणजे जो किल्ला आपण पाहायला जातो, जवळपास महाराष्ट्रामध्ये 350 किल्ले आहेत. तर या 350 किल्ल्यापैकी जो किल्ला आपण पाहायला जाणार आहे, अगोदर त्या किल्ल्याचा इतिहास काय होता हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही त्या किल्ल्याच्या परिसरामध्ये जाल त्यावेळेस त्या किल्ल्याच्या परिसरामध्ये झालेलं युद्ध आणि त्या युद्धाला अनुसरून असलेली मराठ्यांची रणनीती जी गनिमी कावा होती, त्याकरता असलेली भौगोलिक परिस्थिती ही सुद्धा अभ्यासणं आवश्यक आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे तिथल्या परिसरातील लोकांची बोली भाषा, तिथल्या लोकांचं राहणीमान, तिथल्या लोकांच्या लोककथा यांच्यासोबत त्या तिथल्या परिसरांच्या लोकांशी आपली चर्चा झाली पाहिजे. आपण त्या लोकांना इतिहासासंदर्भामध्ये चर्चा केली पाहिजे, बोललं पाहिजे आणि आपणच त्यांना रोजगार देणार आहे. कारण किल्ल्यांना जितकं इतिहासामध्ये महत्व होतं तितकं महत्व आता जरी नसलं तरी त्या भागातील लोकांना रोजगाराचं साधन म्हणून किल्ला तयार करू शकतो का, या दृष्टिकोनातून सुद्धा आपण विचार केला पाहिजे. जर समजा आपण किल्ल्यावरती गेलो तर आज रोजी किल्ल्यावरती जुन्या इमारतीपैकी फक्त काही अवशेष तुम्हाला आढळून येतील, पण किल्ला पाहताना त्या किल्ल्याची जी तटबंदी आहे, त्या किल्ल्यामधल्या फांज्या आहेत, तट आहेत, त्या तटावरती तोफा ठेवण्याच्या जागा आहेत, पाण्याचे टाके आहेत, त्याची रचना आहे, संरचना आहे, त्याचं नियोजन आहे, या सगळ्या गोष्टी आपण अभ्यासल्या पाहिजेत. एखादी इमारत या ठिकाणी असावी तर ती कशी असावी याचं शिवकालांमध्ये ज्या इमारती तुमच्या डोक्यामध्ये आहेत तशी संरचना तुम्हाला तयार करता येते का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये घडलेला कोणता प्रसंग या किल्ल्यावरती घडलेला आहे याची कल्पना करून आपण तो प्रसंग आपल्या नजरेसमोर आणू शकतो का? किंवा महाराजांच्या आयुष्याशी निगडीत असलेली एखादी घटना त्या किल्ल्यावरती घडली तर ती कशी घडली असावी, कुठून घडली असावी, हा इतिहास सगळा आपण त्या डोक्यामध्ये ठेवून त्या किल्ल्याचा भौगोलिक परिसर अनुभवून त्या किल्ल्याचा अभ्यास केला पाहिजे. नाहीतर किल्ल्यावरती आज जनरली आपण पाहतो की ट्रेकिंगच्या नावाखाली नुसती हुल्लडबाजी चालू असते आणि त्यामध्ये किल्ल्यावरती इतकी घाण हे नवीन पर्यटक घालून ठेवतात. ऐतिहासिक दृष्टिकोनातून जर तुम्हाला किल्ला पाहायचा असेल तरच किल्ल्यावरती जा, नाही तर किल्ल्यावरती नुसतं ट्रेकिंग म्हणून जाण्यात काही अर्थ नाही. आणि किल्ला हा आपल्या वाडवडिलांनी, आपल्या पूर्वजांनी रक्ताची क्रांती करून सिंचन केलं बांधलेलं स्वराज्याचं तोरण आहे, स्वराज्याचे प्रेरणास्त्रोत आहेत. त्याच्यामुळे त्याच्याकडे पाहताना सुद्धा आपल्या पूर्वजांची पुण्याई म्हणूनच आपण पहा. धन्यवाद.